अठरा जानेवारी रोजी बदलापूर शहरात मोठ्या उत्साहात धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. ह्या धम्म परिषदेच्या यशस्वी आयोजनामागे भारतीय बुद्ध महासभेचे कार्यकर्ते आणि धम्मसेवकांचे मोलाचे योगदान लाभले. ह्या धम्म परिषदेच्या पार्श्वभूमीवरती काल बदलापूर येथील श्रावस्ती बुद्ध विहारात भारतीय बुद्ध महासभेचे कार्यकर्ते तसंच धम्मसेवकांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात धम्मसेवकांच्या निस्वार्थ सेवाभावाचा आणि सामाजिक बांधिलकीचा गौरव करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी धम्म, समता, बंधुता आणि मानवतेचा संदेश समाजाच्या प्रत्येक स्तरापर्यंत पोहोचवण्याचे आवाहन केले. तसेच भविष्यातही अशा धम्मकार्यांच्या माध्यमातून सामाजिक एकता अधिक दृढ करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. प्रतिनिधी तनया कुलकर्णीसोबत बदलापूर न्यूज, बदलापूर.
वाटचाल अतिशय सुंदर झालेली आहे या परिषदेची आणि सर्वांनी अगदी तनमनधनाने काम केलेलं आहे या परिषदेमध्ये. तेव्हा जाऊन ही परिषद भव्य दिव्य अशी झालेली आहे. अगदी इंटरनॅशनल लेवलपर्यंत ही परिषद गेलेली आहे. ती सर्वांच्या सहकार्याने गेलेली आहे. सर्व धम्मभगिनींनी याच्यामध्ये सहकार्य केलेलं आहे. खरोखरच अतिशय महत्त्वाचं आहे, कारण सर्वांनीच खूप प्रयत्न केलेले आहेत, मेहनत केलेली आहे आणि त्याचं जर थोडंसं कौतुकाची थाप पडली तर सर्वांना त्याच्यातून प्रेरणा मिळते आणि अधिक जोमाने कार्य ते करू शकतात पुढच्या कार्यक्रमासाठी.
सर्वप्रथम सर्वांना सस्नेह सविनय जय भीम, जय शिवराय. या ठिकाणी बोलण्याचं तात्पर्य असं की सम्राट अशोकाने तथागतांचा धम्म हा या ठिकाणी अनुसरला आणि ह्या संपूर्ण जम्बूद्वीपामध्ये चौऱ्याऐंशी हजार लेणी स्तूप विहारं ही उभी केली. ती चौऱ्याऐंशी हजार लेणी स्तूप विहारं हीच खऱ्या अर्थाने बुद्धाची देणगी ही भारताला मिळालेली आहे. म्हणून मोदी साहेबसुद्धा बाहेरच्या देशात गेल्यानंतर मैं बुद्ध भूमी से आया हूँ, तो ही जी भूमी आहे ही बुद्धांची भूमी आहे आणि म्हणून बहुजन हिताय बहुजन सुखाय हा जो नारा होता तो इथल्या तथाकथित सर्व भारतीयांसाठी प्रेरणादायी आहे. कारण बुद्धाचा धम्म हा अहिंसा तत्व शिकवतो, स्वातंत्र्य शिकवतो, शांतता शिकवतो आणि त्याच्या पलीकडे जाऊन शील, करुणा याचा हा बौद्ध धर्माचा पाया हा जनमानसामध्ये रुजला पाहिजे. इथल्या पुढच्या पिढ्यांमध्ये तो सुसंस्कारित झाला पाहिजे. त्याचं जतन संवर्धन करण्यासाठी धम्म हा जिवंत राहिला पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेबांनी दिलेला जो बौद्ध धम्म आहे तो संपूर्ण या बदलापूर नगरीमध्ये, इथल्या ग्रामीण भागामध्ये सगळ्यांमध्ये रुजला पाहिजे आणि येणाऱ्या पिढीलासुद्धा या बौद्ध धर्माचा आदर्श त्यांना मिळाला पाहिजे. यासाठी ही धम्म परिषद होती आणि या धम्म परिषदेमध्ये ज्या ज्या बांधवांनी सढळ हस्ते मदत केली ती मदत केवळ मी समाजाचा पाईक आहे, पे बॅक टू सोसायटी, मी समाजाचा कोणीतरी देणं लागतो ही भावना मनात ठेवून त्यांचा कृतज्ञता सोहळा या निमित्ताने आम्ही सर्वांना या ठिकाणी पाचारण केलं आणि सर्वांनी या कृतज्ञता सोहळ्यात सहभागी होऊन आम्ही त्यांना सन्मानपत्र देण्याचा एक संकल्प केला. तो आज या ठिकाणी आजच्या मितीला पूर्त पूर्ण झालेला आहे आणि धम्म परिषद याच्याही पुढे जाऊन खूप भव्य दिव्य अशी होणार आहे. त्या पाचव्या धम्म परिषदेसुद्धा आपण सगळे आयोजक नियोजक असणार आहोत. या धम्म परिषदेचा.
कोणीही श्रेय घेणारा नाही. आम्ही सगळेच आयोजक आहोत आणि सगळेच धम्मसारथी आहोत, धम्मसेवक आहोत. धम्मसेविका म्हणून सर्वांनीच तन मन धनाने काम केलेलं आहे आणि म्हणूनच ही धम्म परिषद सर्वांच्या साक्षीने, सर्वांच्या साथ सोबतीने आणि सर्वांच्या तन मन धनाने संपन्न झालेली आहे. म्हणून या ठिकाणी धम्म परिषदेला बाबासाहेबांचे नातू डॉक्टर भीमरावजी आंबेडकर साहेब हे सुद्धा आले होते आणि ज्यांचा धम्मगौरव संघकीर्ती महास्थवीर यांचा जीवनगौरव सोहळा आयोजित करण्यात आला. त्याच्या मागचं कारण सुद्धा होतं की जे धम्माला वाहून घेतात आणि बालवयापासून तर वृद्धापर्यंत संपूर्ण आयुष्य ते खडतर तपश्चर्या आणि त्यागमय समर्पण भावनेतून धम्माची सेवा करतात, धम्मदेशना देऊन धम्माचं अनुसरण करण्यासाठी आम्हा सर्व उपासकांना तयार करतात. अशा पूजनीय भंतेंचा या ठिकाणी जीवनगौरव सोहळा या धम्मपरिषद माध्यमातून आम्हाला करता आला, त्यांची सेवा करता आली, हेच आमचं आम्ही भाग्य समजतो. धन्यवाद.
चौथ्या धम्म परिषद खूप यशस्वीरित्या पार पडली गेली आहे. पण मला यातून एकच सांगायचं आहे की जी पाचवी धम्म परिषद आहे यासाठी म्हणजे जे ज्येष्ठ वर्ग आहे, म्हणजे जो पन्नास पंचावन्नचा आहे ते तर स्वतःहून पुढे येतातच, पण मला तरुणांना आवाहन करायचं आहे की जर आपल्याला आपला धम्मचं पुढे चळवळ चालू ठेवायची असेल तर तरुणांनी पण त्यात मोठ्या प्रकारे सहभागी होऊन सहकार्य करणं तितकंच गरजेचं आहे. तेव्हाच पाचवी धम्म धम्म परिषद ही आंतरराष्ट्रीय लेवलपर्यंत यशस्वी होईल असं मला वाटतं. धन्यवाद.